नमस्कार, tikhat pahunchar recipes मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाव किलोच्या प्रमाणामध्ये बेसन पुरीचे लाडू म्हणजेच दामट्याचे लाडू तयार करतोय. तयार होणारे लाडू मस्त चविष्ट रुचकर असे तयार होतात. यामध्ये आपण योग्य असे साखरेचे प्रमाण वापरलेले आहे, त्यामुळे लाडू हे अजिबात बिघडत नाही, परफेक्ट तयार होतात. हा बेसनपुरीचा लाडू मस्त दाणेदार तयार होतो आणि तोंडात टाकताच विरघळतो आणि खूपच सोपी अशी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे हे लाडू तयार होणार आहे. तर चला कसे बनवायचे ते बघूया. तर सर्वात अगोदर एका बाउलमध्ये ना 2 कप इतकं बेसन घेतलं. तर माझा हा मेजरिंग कप हा 125 ग्रॅमचा आहे, तर बरोबर इथे मी 250 ग्रॅम इतकं बेसन घेतलं. तुम्ही प्रमाण न मोजता कुठल्याही वाटीने पेल्याने वाटीच्या प्रमाणात 2 वाटी इतकं बेसन घेऊ शकता. तर इथे मी विकतचं बेसन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया आणि त्यानंतर हे पीठ भिजवून घ्यायचं. त्यासाठी सारख्याच कपाने इथे मी 1 कप पाणी घेतलं, परंतु सर्व पाणी आपल्याला लागणार नाही. त्यासाठी काय करायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालून ना हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी जसं कणिकचं पीठ असतं बघा चपातीचं, त्याच पद्धतीने हे मळून घेणार आहे. तर मध्यम स्वरूपाचं हे पीठ असं भिजवून घ्यायचं. याचा बघा असा सॉफ्ट नरम कणिक प्रमाणेच हे मध्यम स्वरूपाचं भिजवून घेतलं. याचा गोळा तयार झालेला आहे बघा. आणि पाण्याचं प्रमाण म्हणाल तर इथे मला अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे, त्यामुळे पीठ मळताना ना थोडं थोडं पाणी घालूनच मळा, कारण याच्या आपल्याला पुऱ्या तयार करायच्या आहे. तर आता हे पीठ आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवून ना भिजत ठेवूया. साधारणपणे 10 मिनिटं तरी ठेवलं तरी चालेल. आणि 10 मिनिटानंतर ना पीठ बघा थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटतं. आता यावर थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा हे थोडंसं मळून घ्यायचं. छान मळल्यानंतर ना थोडंसं सॉफ्ट असं हे पीठ तयार होतं बघा. आणि आता ह्या तयार पिठाचे ना छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर ज्या आकाराची पुरी लाटायची आहे ना तेवढे गोळे तयार करून घ्यायचे. तर साधारणपणे इथे मी तयार मिश्रणाचे 9 ते 10 गोळे तयार करून घेतले. आता पोलपाटावर किंवा इथे चॉपिंग बोर्डवरच मी थोडंसं तेल लावून ना ह्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर पुऱ्या लाटताना ना जशा आपण पुऱ्या लाटतो सेम त्याच पद्धतीने ह्या लाटून घ्यायच्या. तर बघा थोड्याशा ह्या पातळच अशा मी लाटून घेतल्या आहे, कारण आपल्याला ह्या तेलामध्ये तळायच्या आहे. तर इथे ना एक पुरी लाटून झाली. याच पद्धतीने ना आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर ही प्लेटमध्ये काढून ठेवू आणि ह्याच पद्धतीने राहिलेल्या ह्या बेसनाच्या पुऱ्या लाटून घेऊ.
नुसत्या बेसनाचे लाडू तयार करण्यापेक्षा ह्या बेसन पुरीचे लाडू तयार करून बघा, बनवायला खूपच सोपे आहे. जेव्हा तुम्ही लाडू तयार करून बघाल ना तेव्हा तुम्हाला खरंच समजेल की किती परफेक्ट आणि खूपच सोपे असे हे लाडू तयार होतात. तर बघा ह्याच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या. आता ह्या तेलामध्ये तळायच्या आहे. तर तेलात तळत असताना तेल हे मध्यम आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेलात एक एक पुरी सोडून दोन्ही बाजूने छान खमंग अशा तळून घ्यायच्या आहे. फक्त आपल्याला बेसनातील कच्चेपणा घालवायचा आहे म्हणून या पुऱ्या आपल्याला तेलातून तळून घ्यायच्या आहे. फक्त याचा रंग जो आहे ना तो जास्त डार्क करायचा नाही किंवा लालसर होईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या नाही. बेसनाचा रंग बघा पिवळसर आहे, असाच हा रंग राहू द्यायचा. तर जास्तही डार्क रंगावर किंवा लालसर होईपर्यंत ह्या पुऱ्या तळायच्या नाही, असाच पिवळसर रंग राहिला पाहिजे. तर बघा अशाच रंगावर ह्या पुऱ्या तळून घ्या. नंतर तेलातून काढून प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्या. या ठिकाणी मी तेलामध्ये ह्या पुऱ्या तळलेल्या आहे. तुम्ही ना ह्या बेसनच्या पुऱ्या तुपात सुद्धा तळू शकता, त्याने तर खूपच मस्त अशी चव येते, परंतु इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तर आता एक एक करून राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण तळून घेऊ. बघा तर इथे मी सर्व पुऱ्या या तळून घेतल्या आणि तळल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याचे असे आता तुकडे करून घ्यायचे आहे. तुकडे करून घ्या किंवा हाताने छान असं हे स्मॅश करून घ्या, चांगलं चोळून घ्या, कारण आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. तर आता प्लेट ही छोटी पडत होती त्यामुळे मी मोठ्या प्लेटमध्ये हे ट्रान्सफर केलं आणि बघा थंड झाल्यानंतर ना याचा चुरा तयार करून घेतला. आता शक्य होईल तेवढं हाताने हे बारीक करून घ्यायचं, नंतर आपण हे मिक्सरलाच फिरवणार आहोत. तर आता हे बारीक करून घेतलं, त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ना तयार केलेल्या ह्या बेसनाच्या पुरीचं चुरा घालायचा आणि मिक्सरला हे छान असं रवाळ वाटून घ्यायचं. तर दोन बॅच मध्ये हे मी छान असं रवाळ वाटून घेते. बघा तर मस्त रवाळ हे असं वाटून घेतलेलं आहे, जास्तही बारीक केलेलं नाही, मस्त बारीक असं रवाळ हे वाटून घेतलेलं आहे. तर ह्याच पद्धतीने असं रवाळ वाटून घ्या. तर राहिलेलं सुद्धा आपण आता हे मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून वाटून घेऊया. बघा संपूर्ण आपलं हे मिश्रण वाटून झालेलं आहे. आता काय करायचं, पाक तयार करायला घ्यायचा. तर त्यासाठी गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये सारख्याच कपने मोजून 2 कप साखर घालणार. आता जेवढं बेसन होतं तेवढीच साखर वापरायची. पाव किलो बेसन होतं तर पाव किलो साखर वापरणार आणि साखर पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं. साधारणपणे कप इतकं पाणी घातलं आणि मध्यम आचेवर चांगली ही साखर पाण्यामध्ये मिक्स करून घेतली.
अर्धा.
आता सतत ढवळत ना आपल्याला इथे एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. छान घट्टसर असा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, साखर पाण्याचं मिश्रण बघा असं चांगलं फेसळलं की लगेच पाक चेक करायला घ्यायचा.
आणि प्लेटमध्ये ह्या मिश्रणाचा एक ड्रॉप टाकायचा आणि तो थंड झाल्यानंतर काय करायचं, हातात घेऊन बघायचा. बघा दोन्ही बोटांमध्ये एक तार तयार होते, समजायचा आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. तर लगेच गॅस बंद करायचा आणि हे गरम मिश्रण ना जे आपण रवाळ असं वाटून घेतलेलं आहे ना त्यावर घालायचं. तर बघा मी असा खोलगट भाग तयार करून घेतला आणि मधोमध हे साखरेचा जो पाक आहे तो घातला. तर साखरेचा पाक ना गरम असतानाच घाला आणि यामध्ये लगेच पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा इतकी जायफळ पावडर, सोबतच इथे मी पिवळा खाण्याचा रंग देखील घातला. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. मस्त असा पिवळसर रंग येतो याचकरिता मी घातलेला आहे. आणि लगेच छान हे मिक्स करून घ्यायचं. तर जो पाक आहे ना तो या चुऱ्यामध्ये या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. सुरुवातीला मिश्रण जरी पातळ वाटत असेल ना, जसं तुम्ही हे मिक्स कराल तसं तसं ते त्याच्यामध्ये छान मिक्स होतं आणि छान व्यवस्थित असं हे घट्ट देखील व्हायला सुरुवात होते. तर चमच्यानेच मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता हा लाडू बांधल्यानंतर कोरडा पडू नये याकरिता यामध्ये ना छोटे 4 चमचे इतके साजूक तूप घातलं. याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, परंतु छान असा फ्लेवर यावा याकरिता मी साजूक तूप घातलं आणि पुन्हा एकदा हाताने मिक्स करून व्यवस्थित याचे आता लाडू बांधून घ्यायचे आहे. तर मिश्रण देखील थोडंसं गरम असतानाच लाडू बांधायला घ्यायचे. आवडत असेल तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचे काप, काजू, बदाम, पिस्ता घालू शकता, बेदाणे घालू शकता किंवा इथे मी मगज बी घातलेला आहे, साधारणपणे 2 चमचे घातले. छान मिक्स करून घेतलं आणि मिश्रण बघा असं कोमट असतानाच ना छान त्याची लाडू बांधून घ्यायचे आहे. तर आता ज्या आकाराचा तुम्हाला लाडू हवा त्या आकाराचे त्या साईजचे बघा थोडं थोडं मिश्रण हातात घेऊन ना दाखविल्याप्रमाणे मस्त लाडू बांधून घ्यायचे. तर बघा मस्त गोलाकार असे छोटे छोटेच मी लाडू तयार करून घेतले. मस्त चविष्ट आणि रवाळ हे लाडू तयार होतात. फक्त मिश्रण कोमट असतानाच हे लाडू असे बांधून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित हे बांधले जातात. तर आता राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा व्यवस्थित हे लाडू मी बांधून घेते. तर बघा झटपट हा लाडू बांधला जातो, एकाच हाताने सुद्धा व्यवस्थित हा तयार होतो, दोन्ही हाताची अजिबात गरज पडत नाही. मस्त गोलाकार आणि चविष्ट लाडू तयार झालेले आहे, शिवाय दाणेदार बनलेले आहे, रंग देखील सुरेख आलेला आहे. तर बघा इथे मी सर्व लाडू तयार करून घेतले, मस्त परफेक्ट असे तयार झालेले आहे. आणि पाव किलोच्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे 15 ते 16 लाडू नक्कीच तयार होतात. लाडू तोडल्यानंतर तुम्ही बघाल किती रवाळ आणि मस्त सॉफ्ट असे तयार झालेले आहे. अजिबात इथे पाक बिघडलेला नाही, परफेक्ट असे बांधले गेलेले आहे. इथे फक्त साखरेचं प्रमाण योग्य घ्या आणि त्यामध्ये पाणी हे जास्त घालायचं नाही. साखर ही पूर्णपणे बुडेल इतपतच पाणी घालायचं आणि फक्त एक तारी इतका पाक शिजवून घ्यायचा. सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही हे लाडू तयार केले तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही, मस्त दाणेदार, चविष्ट आणि परफेक्ट असे बनतील. तर तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. पहिल्यांदा जर तुम्ही माझी ही रेसिपी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.